हे काय मग असे लक्षात आलं असेल Data Logger. आता हे आपण टाकतो कंटेनरवर. का टाकतो तर बाबा आपण जेव्हा इथलं कंटेनर भरून माल पाठवतो तर त्याचं टेम्परेचर मेंटेन करायला. आता हे जर मी स्टार्ट बटन दाबलं हे सुरू होऊन जाणार. That is a use and throw data logger. आता जेव्हा मी स्टॉप दाबेल, आता ह्याची शेल्फ लाईफ जी आहे साधारण नव्वद दिवसांची असावी. हां, वर्किंग डेज नाईन्टी डेज म्हणजे काय नव्वद दिवसापर्यंत हा Data Logger ऍक्टिव्ह राहणार. आता आपण इथे आता मी स्टार्ट करून टाकून दिला, हा मध्ये टाकतात, एकदम मागे किंवा पुढं असं टाकत नाही, हा मध्ये टाकला जाणार. स्टार्ट बटन दाबलं की त्याचं काउंटिंग सुरू होणार, म्हणजे टेम्परेचर ते रेकॉर्ड करणार. आणि जेव्हा आपल्याला पोचेल माल वीस दिवसांनी तीस दिवसांनी तेव्हा स्टॉप दाबायचं. सिमिलर तुम्हाला ही चिप असते, हे तुम्हाला लावायचं तुमच्या लॅपटॉपला किंवा डेस्कटॉपला आणि एक्सेल फॉर्मॅटमध्ये तुम्ही ते डाउनलोड करू शकता. ते सुरू किती तारखेला झालं तेव्हा काय टेम्परेचर होतं, आज एंड करताना काय टेम्परेचर, तेव्हा तुम्हाला लक्षात येऊन जातं की बाबा आपलं टेम्परेचर पहिल्या दिवसापासून आतापर्यंत मेंटेन झालंय का. सो Data Logger हे ॲग्री इंडस्ट्रीमध्ये फार मोठा रोल प्ले करतं. का उद्या तुम्हाला मरीन इन्शुरन्स क्लेम करायचं, माल जाताना खराब झाला, तुम्ही काय सांगणार की बाबा टेम्परेचर खराब झालं, काय झालं, पुरावा काय. त्यासाठी काय बेसिकली ह्याचं बेसिकली एक्सेलमध्ये आपण डेटा डाउनलोड करणार, मरीन लाईनला देणार की बाबा तुमच्या कंटेनरमध्ये प्रॉब्लेम होता, रेफर बंद पडला, त्यामुळे माझा माल लवकर पिकला किंवा खराब झाला. मग जेव्हा आपण हा रिपोर्ट सबमिट करतो त्याच्या बिहाफवर मरीन इन्शुरन्स तुम्हाला क्लेम देतो. माल जाताना रस्त्यात पडला, काही प्रॉब्लेम झाला वे मध्ये, त्याला काय असतो, कोणता इन्शुरन्स आपण सकाळीच डिस्कस करतो, ट्रान्झिट इन्शुरन्स जो रोडवेसाठी असतो.
ट्रान्झिट
पोर्टमध्ये आत गेला ते आपल्याला पोचूसपर्यंत जर काही प्रॉब्लेम आला तर ते मरीन इन्शुरन्स.
मरीन मरीन
ईसीजीसी कुठे प्ले होणार तुम्हाला? मी आज मला माल टाकतात आणि उद्या हातवर गेले मला पैसे द्यायचेच नाही, बाहेर नाही, मी सांगितलं होतं मला पैसे द्यायचे नाही, तुम्ही काय करणार, तुम्ही ईसीजीसी ला अप्रोच करणार की माल मी हा पाठवलाय, मी तुमचा इन्शुरन्स घेतलेला आहे आणि मला समोरच्या पार्टीने पेमेंट दिलं नाही. त्या केसमध्ये पेमेंटसाठी ईसीजीसी इन्शुरन्स, प्रोडक्टसाठी मरीन इन्शुरन्स आणि रोडवेजसाठी तुम्हाला ट्रान्झिट इन्शुरन्स.
ट्रान्झिट
सो हे भरपूर तुम्हाला इम्पॉर्टंट रोल प्ले करतं. आलं लक्षात ह्याच्यात काय नाही काय आलं?
असा ओपनच टाकतो ना आपण
हा चिटकवला जातो एकच.
चिटकवून.
हे जे आहे ना ते बेसिकली हे आपण कोणत्या ह्याच्यात टाकतो किंवा हे चिटकून टाकतो आपण असं. ह्याच्यात टाकलं जाणार,
ते खराब होणार, सील राहील ना ते.
सील बॅग ह्याच्यात टाकलं जाणार, त्यानुसार हे चिटकवतील तरी किंवा कोणत्याही बॉक्समध्ये टाकून देतील आणि त्या बॉक्सला खून करणार, जेणेकरून समोर पोचल्यावर आपल्याला ते लक्षात येईल.
ठीक आहे. की बाबा तुम्हाला स्टार्ट काय करायचं आहे, त्याच्यावर काय इंडिकेशन दाखवतात की बाबा टेम्परेचर किती आहे, मॅक्स लेवल, मिनिमम लेवल, किंवा काय तुम्हाला त्याचं युसेज आहे. जे तुमचे आता प्रश्न होते, स्टार्ट स्टॉप लगेच करू का, पेनड्राईव्ह आपण डेस्कटॉपला लावली तर डाउनलोड कसं होणार, तर ती अख्खी युजर मॅन्युअल त्याच्यात दिलेली. आता प्रत्येक Data Logger बरोबर येतं अशातला भाग नाही. जे सुट्टे Data Logger येतात त्यांना मॅन्युअल वगैरे काही येत नाही, त्यांना नॉर्मल पॉलिथिन बॅगमध्ये फक्त टाकून Data Logger टाकलेलं असतं. असं आलं लक्षात? ठीक आहे.